नाशिकरोड येथे I S P C N P Welfare Fund कमिटीतर्फे महाकालेश्वर मंदिराच्या प्रतिकृतीचा भव्य देखावा. नाशिकरोड परिसरात गणेशोत्सवात दरवर्षी विशेष आकर्षण ठरणारा I S P C N P Welfare Fund कमिटीचा देखावा यंदा देखील भाविकांचं लक्ष वेधून घेणार आहे. यावर्षी उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून मंदिराची उंची तब्बल साठ फूट व रुंदी तीस फूट आहे. सध्या या देखाव्याची तयारी अंतिम टप्प्यात असून लवकरच भाविकांसाठी तो खुला होणार आहे. गणेशोत्सवाबरोबरच कमिटीतर्फे आनंद मेळावा देखील आयोजित करण्यात आला आहे. तसेच नाशिकरोड परिसरातील नागरिकांसाठी हा दुहेरी उत्सव ठरणार आहे. या भव्य उपक्रमामध्ये जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेंद्र टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे व खजिनदार अशोक पेखळे यांचे मार्गदर्शन लाभत आहे. तसेच I S P C N P Welfare Fund Committee पदाधिकारी निलेश जाधव, अध्यक्ष अण्णासाहेब सोनवणे, सुधीर पगारे, आप्पा जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, मच्छिंद्र जाधव, विन्सेंट ओहोळ, अशोक अहिरे, संतोष शिरसाट, यू जी पाटील, सुरेश आव्हाड हे नाशिक रोडकरांना दरवर्षी भव्य देखावे सादर करून भाविकांना अद्वितीय धार्मिक वातावरणाचा अनुभव देणारे आहे.
I S P C N P Welfare Fund कमिटीतर्फे याही वर्षी गणेशोत्सवाचं आयोजन मेन गेट, नाशिकरोड मैदान या ठिकाणी होणार आहे. या वेलफेअर फंड कमिटीतर्फे यावर्षी महाकालेश्वर मंदिर, उज्जैन या ठिकाणची प्रतिकृतीचा देखावा आपण या स्थापित करीत आहोत. ज्याप्रमाणे उज्जैन येथे महाकालेश्वर मंदिरामध्ये शृंगार दर्शन व भस्मारती होते, त्याचप्रमाणे या ठिकाणी दहा दिवस सुद्धा आपण भस्मारती व शृंगार दर्शन आपण आयोजन ते करणार आहोत. विविध सामाजिक व सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम आपण जगदीश गोडसे व ज्ञानेश्वर जुंद्रे पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली वेलफेअर फंड कमिटी आयोजित करीत असते. याही वर्षी सर्व प्रतिनिधींचे योगदान आपल्याला आप मिळणार आहे. तरी या वर्षी सुद्धा आपण ज्याप्रमाणे मागील वर्षी आपण आनंद मेळ्याचं आयोजन केलं होतं, याही वर्षी आपण जे काही आनंद मेळ्याचं आयोजन आबालवृद्ध, तरुण व सर्वांकरिता आपण केलेलं आहे, तरी त्या सर्वांनी आपण या ठिकाणी आनंद मेळ्याचा सुद्धा लाभ घ्यावा व सर्व नाशिकमधील भाविकांना मी विनंती करतो की त्यांनी यावर्षी गणेशोत्सवामध्ये दहा दिवस या उज्जैन महाकालेश्वर प्रतिकृती देखाव्यास भेट देऊन दर्शनाचा व शृंगार आमच्या महादेवाच्या शृंगार आरतीचा लाभ घ्यावा.